Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे ब्लॉग पाहून तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. तर आजचा दिवस आहे खूप खास, कारण आज आहे वटसावित्री. आज आहे 21 जून आणि आज मी जाणार आहे वडाची पूजा करायला. जसं मी गेले 7-8 वर्ष, 8 नाही 6 ते 7 वर्ष लग्न झाल्यापासून वडाची पूजा करते. सो आजही मी जाणार आहे वटसावित्रीची पूजा करायला. सो सगळ्यात आधी मी माझ्या घरच्या देवांची पूजा केली, त्यानंतर आता तयारी करणार आहे वडाच्या पूजेची. सो मी काय काय तयारी करणार आहे, काय काय गमती जमती करणार आहे, हे तुम्ही या ब्लॉगमध्ये कंटिन्यू पाहत राहा. सो आता बघू सोसायटीत जायचं, खालती सोसायटीतसुद्धा एक फांदी आणून मस्त डेकोरेशन केलं आहे. सो तिथे जायचं की माझ्या खिडकीच्या खालती इथे एक वडाचं झाड लावलेलं आहे, इकडे तुम्हाला दिसणार नाही ते, इकडे असं एक वडाचं झाड लावलेलं आहे. सो बघूया तिथे जायचं का अजून कुठे स्वप्नील मला नेतो. आज अनायसे स्वप्नीलला सुट्टी आहे. सो आज स्वप्नीलला मी सांगितलं आहे मला मोठ्या वडाच्या झाडाजवळ ने, मग बघूया आता तो कुठे नेतोय. सो तुम्हीही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. मी काय काय गमती जमती करणार आहे, मी कशी रेडी होणार आहे, कशी पूजा करणार आहे, हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
सगळ्यात आधी मी घरच्या देवांची पूजा करून घेतली आणि मग तयारीला सुरुवात केली. मला प्रत्येक सणाला माझ्या हातावरती मेहंदी काढायला आवडते, परंतु आता शेवटचा महिना चालू असल्यामुळे, नववा महिना चालू असल्यामुळे मला जास्त वेळ बसणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी असं ठरवलं की आपण स्टेशनच्या बाहेर जे झटपट मेहंदी काढून देतात त्यांच्याकडे जावं आणि आदल्या दिवशी जाऊन मी मस्तपैकी मेहंदी काढून आले. सो तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी माझ्या मेहंदीला किती सुंदर कलर आलेला आहे. सो हा आहे दुसऱ्या दिवशी माझ्या मेहंदीचा कलर.
सो अशा प्रकारे मी इथे सगळी पूजेची तयारी, जे लागणारं इम्पॉर्टंट सामान आहे ते सगळं आधीच रेडी करून ठेवलं आहे, स्वच्छ धुवून ठेवलं आहे. म्हणजे आपण ज्याला कोणाला वाण देऊ त्यांनी डायरेक्ट जरी ते तोंडात घातलं तरी काही हरकत नाही, कारण हे सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सो मी आता हे ताट रेडी करते. सो तुम्ही देखील बघा हे मी ताट कसं रेडी करते ते. मोठे मोठे जे पीस अखंड ठेवले आहेत ते म्हणजे मोठ्या माणसांना जे की वाण दिल्यावर खाऊ शकतात, जसं की मम्मी आहेत, म्हणजे माझ्या सासूबाई आहेत आणि नवरा असतो आपला, किंवा आणखीन काही सवाष्णी बायका आपल्याला तिथे भेटतात जे एखादं त्यातलं फळ खाऊ शकतात. आणि मग ते झाडाजवळ वगैरे ठेवायचं असेल तर आपण पीस केले तरी चालतात. त्याच्यामुळे मी आता हे ताट असं मांडून घेते. परत हे मी काळे मणी आधीच ओवून ठेवलेले आहेत ऑलरेडी, बघू शकतात प्रत्येक पानात एक आणि एक माझ्यासाठी स्पेशली.
जो मी गळ्यात घालते, जो म्हणजे प्रत्येक सवाष्णी स्त्री आपला आजची पूजा झाली की गळ्यात घालते. सो इथे मी सगळं सामान एकत्रित करून घेतलं आहे. सो तुम्ही भरभर ताट मांडून घेते. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता इकडे मी सगळं ताट रेडी करून ठेवलेलं आहे. हार, फुलं, परत जो वडाच्या झाडाला धागा बांधायचा तो धागा, धूप, दिवा सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि मग जाताना फक्त एक तांब्या भरून पाणी घेणार वडाच्या झाडावरती वाहायला आणि मग पूजेला सुरुवात करणार. सो तुम्हीसुद्धा असंच ताट सजवता का, तुम्हीसुद्धा अशीच पूजा करता का, किंवा आणखीन काही वेगळी पद्धत तुमची आहे तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. सो आता मी हे ताट रेडी करून झालेलं आहे. आता मी स्वतः रेडी व्हायला जाते. स्टार्ट केला आणि फायनली मी अशा प्रकारे झाली आहे तयार आणि आता मी चालली पूजेला. कशी दिसते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
चला, हे पण घेतो त्यांनी. सो फायनली आम्ही निघालो आहे. अशा प्रकारे स्वप्नील मला मदत करतोय ताट पकडायला, कारण मी साडी पकडू, मला सांभाळू, बाळाला सांभाळू. सो तुम्ही बघत राहा ब्लॉगमध्ये. मी आता पूजा करायला चालली आहे. सो फायनली हे माझ्या खिडकी खालचं झाड होतं, तिथे ऑलरेडी बायकांनी पूजा केली आहे आणि इकडे आमची खिडकी आहे वरती. सो मी इकडे खालीच आले जवळच्या जवळ. बायका पूजा करून गेल्यात, कोणी नव्हतं म्हणून म्हटलं आपण इथेच करूयात. हे घे.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली,
सत्यवानाला भुलली.
कशी रानवाऱ्या संग कळी कमळाची फुलली,
कळी कमळाची फुलली.
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला,
सात पाऊली सात जन्माचा देव मिळाला तिला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
तिच्या नशिबाची रेखा कशी बुडली धुक्यात,
कशी बुडली धुक्यात.
दृष्ट लागली कुणाची, माती पडली सुखात,
माती पडली सुखात.
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला,
पती कोसळला झाडावर नाही दैवाची भला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री.
सणाला.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
सो फायनली एवढं घामाघूम होऊन पूजा करून झालेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. पण घरी जाण्याआधी गार्डनमध्ये थोडं फोटोशूट करणार आहे. स्वप्नीलने माझ्यासाठी ताट पकडलंय. स्वप्नील सुद्धा बिचारा घामाघूम झाला. बाबू, स्वप्नील बिचारा घामाघूम झाला. सो तो बोलला तिथे उन्हात फोटोशूट करण्यापेक्षा आपण गार्डनमध्ये जाऊन करूयात. सो त्यानंतर मी आता आले आमच्या सोसायटीमध्ये, जिथे मांडलेलं आहे, पूजेची तयारी करत आहेत सगळे. आणि ह्या माझ्या मैत्रिणी मला सोडून पूजा करून मोकळ्या पण झाल्या आणि ह्या फोटो काढत बसलेत सगळ्या. <laughs> अरे माझ्याकडे एक्सेप्शन आहे, समजू शकता तुम्ही. सो आता आम्ही पण फोटो काढणार आहे. हो हो. तर ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी जमलेल्या आहेत इकडे आणि मी त्यांना सगळ्यांना ऑन the spot उखाणा घ्यायला सांगितलं आहे. सगळ्यात पहिली सुरुवात आपल्या मोहिते काकी करतात. काकी घ्या.
उभी होते तळ्यात, नजर गेली मळ्यात, शहाजीरावांचं नाव घे, शहाजीरावांचं गळ्यात मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
अरे वा. नेक्स्ट कोण आहे? हा घ्या काकी. अरे वा, असं असं मस्त असं एंतू पाहिजे.
हिमालय पर्वत बर्फाच्या राशी, बाळकृष्ण भरतारांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी.
मस्त. घ्या आता तू.
चांदीचा ग्लास साखरेने घासला, तुपाने धुतला, गिरीशरावांचं नाव घेताना सूर्यनारायण हसला.
अरे वा, मस्त. कोण राहिलं? चला जान्हवी, जितू भाऊंचं नाव घे लवकर. हे लगेच गुगल करायला लागल्या, लगेच गुगल करायला लागल्या.
Mumbai ची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, रणजितरावांचं नाव घेते धुमाळांची बालिका.
अरे वा, मस्त.
आजगरात माजगर, माजगरला वटी, वटीला खुटी, खुटीला घड्याळ, घड्याळात वाजला एक, बाळकृष्ण भरतारांचं नाव घेते कदमांची लेक.
काकी अजून. अरे वा, मस्त. लवकर. आणि ह्या बघा, ह्या बघा, ह्या मोबाईल करतायत.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, शहाजीरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मस्त. <laughs> बघ बघ, तू गुगल कर.
हा झालं. वटपौर्णिमा म्हणजे सात जन्मांच्या गाठी, देवेंद्रराव भेटू देत मला सात जन्मांसाठी.
अरे वा, मस्त.
राम बसले रथामध्ये, सीतेला लागले ऊन, बाळकृष्ण भरतारांचं नाव घेते गायकवाडांची सून.
अरे वा, थांब ए, थांब थांब, ए थांब थांब. ही बघा, ही गुगल करून घेते आता.
कांजीवरम साडी बनारसी खण, जितेंद्ररावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
अरे वा.
वटपौर्णिमाला आहे सुवासनीसाठी मोठा सण, प्रशांतरावांनी जिंकले पहिल्या भेटीत माझे मन.
अरे वा, मस्त. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते सोनल, लक्ष द्या सारे. आला आला पाऊस, उघडा आता छत्री, आला आला पाऊस, उघडा आता छत्री, स्वप्नील माझा सत्यवान, मी त्याची सावित्री. फायनली आम्ही पूजा करून घरी आलो आणि येता येता आम्हाला कोण भेटलं? रिया. रियाची पण स्कूल व्हॅन तोपर्यंत आली होती. सो आता आम्ही आलो घरी.
घरी आल्यावर आम्ही जाणार झोपायला.
<laughs> मम्मी या ना, तुम्ही पण घ्या ना. या लवकर, या लवकर. घेऊन या. घाम आलाय, घाम. घाम आलाय नुसता. बाबा ना बाबा हे घे. धरा.
आई, बाबाच्या डोक्यावर काय बघ. जांभूळ पडलं.
वाकायला लावते अजून. हा?
सांगू ना.
थांब, हे घे, देते.
जांभूळ धोकेलो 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 जांभूळ जाऊ धोके खाऊ.
थांबा बाबू, फोन दे तिच्या हातात.
ए, मला नको.
तू बस तिथे फक्त.
माझा अवतार खराब आहे, मला नको. अरे.
तुमचं पण तसंच अवतार आहे, त्याला काय होतंय? तुम्ही काय घरचेच आहेत ना.
शांत बाबा बाळा. पुस्तक ना, ना. हा ना. केवढं लाल लाल कुंकू लावून ठेवलं कोणीतरी बघ. सो फायनली अशा प्रकारे मी घरी आले आहे आणि माझी वटसावित्रीची पूजा मस्त सफळ संपूर्ण पूर्ण झालेली आहे. सो इकडनं मी तुम्हाला दाखवते की खालतीच ते झाड होतं. सो तुम्हाला आजचा माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Till then bye.